All India Muslim O B C organisation Sangli जिल्हा यांच्याकडून पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व सांगली जिल्हा जात पडताळणी समिती सांगली यांना निवेदन तसेच बावीस हजार प्रकरण निकालात काढल्याप्रकरणी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अभिनंदन व आभार. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी All India Muslim O B C organisation Sangli जिल्हा यांनी जात पडताळणी समितीला निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. सदर निवेदनाची दखल घेऊन जात पडताळणी समितीने कर्तव्यदक्षपणे बावीस हजार प्रकरणे निकालात काढली तसेच प्रलंबित प्रकरण लवकरच निकाली काढण्याचं आश्वासन दिलं आहे. निकाली काढलेल्या प्रश्नांबाबत जात पडताळणी समितीचे अध्यक्ष शरद कुलकर्णी, उपाध्यक्ष नागनाथ चौगले व सचिव मेघराज भाते यांचे All India Muslim O B C organisation Sangli जिल्हाकडून आभार व्यक्त करण्यात आले व अजून प्रलंबित असणारे शालेय विद्यार्थ्याचे प्रकरण लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे अशी विनंती करण्यात आली.
सांगली जिल्हा मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनने गेल्या महिन्यात जात पडताळणी अ, समितीची भेट घेऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. बरेचसे मुस्लिम प्रकरणं तसेच इतर जातीचे प्रकरण प्रलंबित होते, परंतु आज परत एकदा आम्ही अ, जे समितीची मिटिंग होती त्यामध्ये आमचे मु मुस्लिम ऑर्गनायझेशन, ओबीसी ऑर्गनायझेशनने सगळ्यांची भेट घेतली. त्यामध्ये कुलकर्णी साहेब होते, त्यानंतर भाते साहेब होते आणि चौगुले सर होते. त्यांनी आम्हाला पूर्ण आढावा बैठक जे जे काम झालेलं आहे त्याचा आढावा दिला आणि जवळजवळ बावीस हजार प्रकरण या समितीने निकालात काढून जे प्रलंबित मुस्लिम समाजाचे प्रकरणं होती त्याचं अ, निकाल लावून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट अ, मिळण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन करून सर्वप्रथम सांगली जिल्हा जात पडताळणी अ, सगळ्या अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो की यांच्या अ, या कर्तव्यदक्षतेमुळं बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत. आणि असंच त्यांना विनंती करतो की मुस्लिम समाजामध्ये जे व्यावसायिक पुरावे आणि महसूल पुरावे आहेत त्यांना अ, जे ऑथेंटिक आहेत त्यांना विचारात घेऊन जे प्रलंबित प्रकरणं आहेत, जे थोडेफार प्रमाणात आहेत पाच ते सहा टक्के, ते पण लवकरात लवकर निकाली काढावे असं आमचं निवेदन आत्ता पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच या समितीचे सगळे अध्यक्ष अ, कुलकर्णी साहेब, भाते साहेब आणि चौगुले साहेब यांना देण्यात आलेलं आहे. आणि यांचा आभार मानून मी लवकरात लवकर राहिलेले प्रकरण अ, निकालात काढावे अशी विनंती करतो. नमस्कार.
यावेळी निवेदन देताना सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष श्री शहानवाज सौदागर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष झहीर मुजावर, सादिक मुश्रीफ, जोहेब मुल्ला, रशीद तारळेकर, वसीम बलबंड, यासीन शरीक मसलत आदी पदाधिकारी उपस्थित होते. सेवकवाणीसाठी प्रतिनिधी मानतेश कांबळे.